सहकार कायद्याप्रमाणे सभासदाचा ऊस घेऊन जाणं त्यांच्यावर बंधनकारक आहे, नाही तर मग कारखान्याच्या गेटवर आम्हाला धडक मारावी लागेल.
की मोजकेच सभासद आहेत, पण इतर बघायला गेलं तर राजकीय पदाधिकारी, जेणेकरून हा राजाराम कारखान्याची बदनामी करायच्या हेतून मोर्चा काढलेला आहे.
राजाराम कारखान्याकडून ऊस उत्पादक सभासदांचा ऊस वेळेत नेला जात नसल्यानं आज मंगळवारी राजाराम कारखान्याच्या सभासदांनी कारखान्याच्या कारभाराचा निषेध करत साखर सहसंचालक कार्यालयावर मोर्चा काढला. आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीतील विठ्ठल मंदिरापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. जर ऊस नेला नाही तर स्वतः राजाराम कारखान्यावर धडक मोर्चा काढणार असल्याचा इशारा आमदार सतेज पाटलांनी दिलाय.
नाही, आज सहसंचालकांना आम्ही निवेदन दिले, ते पत्र काढतो म्हणलेत, कारण की सहकार कायद्याप्रमाणे सभासदाचा ऊस घेऊन जाणं त्यांच्यावर बंधनकारक आहे आणि 8-10 दिवस आम्ही वेळ देणार आहोत की आमचा ऊस नोंद करणे, घेऊन जाणे या सगळ्या गोष्टी, नाही तर मग कारखान्याच्या गेटवर आम्हाला धडक मारावी लागेल.
नाही, तुम्ही त्या धडक मारताना सतेज पाटील स्वतः असतील का?
नाही, मीच असणार, आज आलो ना.
गेलेलं नाही.
नाही, मी पहिल्यांदा काय करतो की पहिले दोनदा शिष्टमंडळ आमचं पाठवून दिलं, काय सुधारणा होते का बघितलं, म्हणून आज मी स्वतः आलो की सहसंचालकांच्याकडे मीच सांगितले बाबा मी आज येणार, ह्यातनं काय सुधारणा झाली नाही तर मी स्वतः असणार आज.
दरम्यान याला छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अमल महाडिक यांनी प्रत्युत्तर दिलंय. केवळ राजकीय द्वेषापोटी आज आरजेडींची सुनावणी असताना मुद्दाम मोर्चा काढला असून यात सभासद कमी मात्र पदाधिकारी जास्त होते. ते मोर्चा काढणार असतील तर आम्हीही त्यांच्या DY Patil कारखान्यावर मोर्चा काढू असा इशारा अमल महाडिक यांनी दिलाय.
त्यांची मी सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितली, माहिती घेतली की बाबा त्यांनी जे आरोप केलेत किंवा हे केलेले आहेत, असं कुठल्याही प्रकारचा आरोप हा आज आम्ही मान्य करणार नाही, कारण हा राजाराम छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना सर्व सभासदांना बरोबर घेऊन जाणारा कारखाना आहे. त्याच्यामध्ये जर आजच्या मोर्चामध्ये बघायला गेलं तर मी स्वतः मोर्चामध्ये बघितलं असताना त्यात लक्षात आलं की मोजकेच सभासद आहेत, पण इतर बघायला गेलं तर राजकीय पदाधिकारी, जेणेकरून हा राजाराम कारखान्याची बदनामी करायच्या हेतून मोर्चा काढलेला आहे. सातत्यानं आज पाठीमागची तारीख RJD ऑफिसमध्ये ते आज 2 तारीख दिली होती. राजकीय विरोधक म्हणजे विरोधकांनी राजकीय प्रेशर आणण्यासाठी RJDवरती प्रेशर आणण्याचा दबावपोटीच हा मोर्चा काढलेला आहे. याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. राजाराम कारखाना 15,000 सभासदांचा कारखाना आहे. याच्यामध्ये जवळजवळ 80 ते 82% सभासदांचा ऊस हा राजाराम कारखाना आजपर्यंत घेत आलेला आहे. त्याचा रेकॉर्ड सुद्धा आमच्याकडे आहे. याच्यामध्ये जुनेही पदाधिकारी त्याच्यामध्ये काम करणारी लोक आहेत, त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा या कारखान्याला ऊस दिलेला आणि नेला जातो. मला असं वाटतं की ते विसरले असतील. त्यांचं जर बघायला गेलं तर मार्केट कमिटीच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये गूळ सौद्याच्या दरम्यानमध्ये त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे की कारखान्याबाबा अवेळी पडलेला पाऊस या मोर्चांमुळं किंवा संघटनेच्या याच्यामुळं यंत्रणा फसलेली आहे. त्यामुळे असं काय नाही आहे आणि त्यांना असं काय नाही आहे. उलट त्यांनी त्यांच्या कारखान्याचा कारभार ज्या इलेक्शनच्या दरम्यान मी विचारलेला आहे ते जाहीर सांगू देत, एकूण सभासद होते किती, मयत सभासद ट्रान्सफर केले किती आणि तुम्ही किती सभासदांचा ऊस तोडता.
तेही एका कारखान्याचं नेतृत्व करतात, आम्ही एका कारखान्याचं नेतृत्व करतो. असं मला वाटत नाही की ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्या कारखान्यावरती सभासद.